श्रावण महिना म्हटलं की अनेक सणवार आपल्याकडे असतात, ज्यांची सुरुवात होते श्रावणी सोमवारपासून. भगवान शंकर अर्थात शिव यांच्या भक्तांसाठी हा महिना खूपच खास असतो. शिवांचा सर्वात आवडता महिना श्रावण मानला जातो. श्रावण महिन्यातील सोमवारी बऱ्याच जणांना उपवास असतो, त्यामुळे शिवभक्तांसाठी श्रावण महिन्यातील सोमवार हे अत्यंत महत्त्वाचे असतात. शंकरांचा आशीर्वाद मिळावा यासाठी संपूर्ण श्रावण महिन्यातील सोमवारी शंकरांची भक्ती करण्यात येते. अनेक महिला आणि अविवाहित मुली शंकरांसारखा नवरा आपल्याला ही मिळावा यासाठी हे श्रावणी सोमवारचे व्रत करतात. श्रावण महिन्यात संपूर्ण भारतात प्रत्येक शिव मंदिरात आपल्याला हर हर महादेव हे स्वर कानी पडतातच. देवांचा देव महादेवांचे एका विशिष्ट पद्धतीने या दिवशी पूजन करण्यात येते. श्रावण महिन्यातील महादेवांच्या पूजेला खूपच फलदायी मानण्यात येते. श्रावण महिन्याच्या सणांना खूपच महत्त्व आहे. त्यामुळेच शिवशंकरांची पूजा करताना नक्की कोणती फुले वाहावीत व त्यामुळे आपल्या मनोकामना पूर्ण होतील याची विशिष्ट माहिती आपण पाहणार आहोत. पण त्याआधी आपण गुरुमाऊली या आध्यात्मिक चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका व बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजेच नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला मिळत राहतील. तर मंडळी, बेलाची पाने अर्थातच बेलपत्रे भगवान शंकरांना सर्वात प्रिय आहेत हे अनादी काळापासून आपणास माहीतच आहे. बेलाच्या पानांची व्युत्पत्ती ही पार्वती मातेच्या घामापासून झाली होती. यामुळे शिवशंकराला ही बेलपाने अत्यंत प्रिय आहेत. त्यामुळे श्रावणी सोमवारी महादेवाच्या पिंडीवर न चुकता ही पाने व्हावीत असे सांगण्यात येते. यामुळे तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होतात असेही समजले जाते. तसेच मंडळी, प्राजक्ताची फुले, पांढरा रंग आणि पांढऱ्या रंगाची फुले सहसा महादेवाला प्रिय असतात. त्यामुळे श्रावणातील सोमवारी पूजा करताना सहसा परिजातकाच्या फुलांचा वापर करतात. यामुळे सुख संपत्ती प्राप्त होते आणि जीवनामध्ये सतत संकटे येत असतील तर ती दूर होतात असेही सांगितले जाते. शिवाय शंकरांचा मुलगा गणपती याला आवडत्या असणाऱ्या दुर्वाही महादेवांना अर्पण केलेले चालते. यामुळे निरोगी शरीर आणि दीर्घायुष्य लाभते असे मानले जाते. चमेलीची फुले, एखाद्याला विवाह होण्यामध्ये अडचणी येत असतील तर त्याने श्रावणी सोमवारी शंकराला चमेलीच्या फुलांचा हार अर्पण करावा अथवा चमेलीची फुले वाहून शंकराची भक्ती करावी. धोत्रा, मंदाराची फुले. असं म्हटलं जातं की धोत्रा हे फूल शिवशंकरांचे आवडते फूल आहे. धोत्रा किंवा मंदार या फुलांमुळे सर्प, विंचू यांसारख्या जीवाणूंपासून तुम्हाला संरक्षण मिळते. शिवलिंगावर मंदाराची फुले वाहिल्यास डोळ्यांचे काही समस्या असेल तर या त्रासापासून सुटका मिळते असे म्हटले जाते. कमळ. तसेच मंडळी, श्रावण महिन्यात शिवशंकराला कमळ अर्पण केल्याने जीवनामध्ये सुख सुविधा व धनवैभव वाढीला लागते असेही सांगितले जाते. शिवशंकरांचे महामायधर रूप ज्या युक्ती पुजतात त्यांना शिवासह लक्ष्मी माताही प्रसन्न होते आणि आशीर्वाद लाभतो असेही म्हटले जाते. त्यामुळे श्रावणी सोमवारी कमळ देखील वाहिले जाते. तर मंडळी, हा व्हिडिओ आवडला असल्यास आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा व व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.